जालन्यात मुसळधार पावसामुळे कोबीच्या अतोनात नुकसान. पावसामुळे कोबी शेतातच होत आहे खराब. जालन्यातील राणी उचेगाव शिवारातील कोबी उत्पादक शेतकरी हवालदिल. दोन एकर क्षेत्रावरील कोबी पीक धोक्यात, शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचे नुकसान. जालना जिल्ह्यात मागील काही दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे जालन्यातील राणी उचेगाव शिवारातील कोबी उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. विक्रीला आलेली कोबी शेतातच खराब होत असल्याने शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. राणी उचेगाव येथील शेतकऱ्याचे तब्बल दोन एकरवरील कोबी पीक या पावसामुळे धोक्यात आल्यामुळे या शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचा नुकसान झालाय.